शाळापूर्व तयारी विभागीय मेळावा आज नांदगाव पेठ येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात झाला. मेळाव्यात मराठी व उर्दू माध्यमांचे विविध एकवीस स्टॉल लावण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी शिक्षण उपसंचालक डॉ शिवलिंग पटवे होते. विशेष अतिथी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांची तर प्रमुख अतिथी म्हणून प्रादेशिक विद्या प्राधिकरण अमरावतीचे प्राचार्य मिलिंद कुबडे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अकोलाच्या प्राचार्य रत्नमाला खडके, यवतमाळचे डॉक्टर प्रशांत गावंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर घोडके, जिल्हा परिषद अमरावतीचे प्राथमिक शिक्षणाधिकारी बुद्धभूषण सोनोने, अकोलाचे प्राथमिक शिक्षणाधिकारी रतनसेन पवार, शिक्षणाधिकारी निखिल मानकर, ज्येष्ठ अधिव्याख्याता प्रेमला खरटमोल, उपशिक्षणाधिकारी गजला खान, अमरावती पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी धनंजय वानखडे, नांदगाव खंडेश्वरच्या प्रमिला शेंडे, I A S अकादमीचे संचालक नरेशचंद्र काठोळे, बालविकास प्रकल्प अधिकारी श्री दुर्गे, मंगेश गवई वाशिम आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती व शिक्षणाधिकारी कार्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नांदगाव पेठ केंद्रातील इयत्ता पहिलीत दखलपात्र उपस्थित विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत, कुंकवाचे ताटामध्ये पहिल्या पाऊलाचे ठसे घेण्यात आले. या मेळाव्याच्या वेळी मराठी व उर्दू माध्यमांचे शाळा पूर्वतयारी अंतर्गत एकवीस स्टॉलची उभारणी करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांची नोंदणी करून शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक व भावनिक विकास, भाषा विकास व गणनपूर्व तयारी असे विविध कौशल्य तपासण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांसाठी हत्तीच्या चित्राच्या सहाय्याने सेल्फी पॉइंट देखील उभारण्यात आला होता. यावेळी परिसरातील प्रवेशपात्र विद्यार्थी, पालक, अंगणवाडी सेविका, शिक्षक, मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अधिव्याख्याता दीपक चांदुरे यांनी केले. संचालन विषय साधन व्यक्ती वैशाली वऱ्हाडे तर आभार अमरावती पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी धनंजय वानखडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्येष्ठ अधिव्याख्याता पवन मानकर, विजय शिंदे, अधिव्याख्याता डॉ राम सोनारे, डॉ विकास गावंडे, ममता गुर्जर, केंद्रप्रमुख इक्बाल पटेल, दिलीप टकले, विषय साधन व्यक्ती नलिनी गोरे, कविता उघडे, छाया मिरासे, अलका लोंगे, अश्विनी पोकळे, उमेश उदापुरे, श्री नायटेकर, सुवार्ता इंगळे राऊत, डॉ प्रवीण राऊत, गोपाळ ढवळी, सुवार्ता इंगळे, श्री नांदुरकर, प्रथम संस्थेचे विभागीय प्रमुख सुनील इंगळे, वैभव निर्मळ, मंगेश ढगे, शुभम देशमुख, सपना चोरे, आदींनी परिश्रम घेतले, असे प्रसिद्धी समितीचे राजेश सावरकर, विनायक लकडे, श्रीनाथ वानखडे व सचिन वावरकर यांनी कळविले आहे.